महिंदा पोखरी या ठिकाणी जरांगे पाटलांचे बॅनर लावले होते, चलो मुंबई. या ठिकाणी काही समाजकंटकांनी बॅनर फाडलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटोचं ब्लेडनी कापून ते बॅनर फाडलेलं आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो व ज्यांनी हे कृत्य केले त्यांना ताबडतोब अटक करावं व त्यांच्या कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. तसंच डोकरगाव डोकरवाडी या ठिकाणी काही समाजकंटकांनी धनगर समाजाच्या विषयी वाच्यता शिवीगाळ करून अपशब्द वापरलेले आहेत. त्यांना ताबडतोब अटक करावं व त्यांच्या कठोर कठोर कारवाई करावी अशी मी शासनाला विनंती करतो व समाजामध्ये तेढ निर्माण करणारे जे लोक आहेत त्या लोकांना ताबडतोब आळा घालावा असं मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.